लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे उर्फ पप्पासाहेब व आजच्या आमच्या मातृतुल्य स्वर्गीय इंदिराताई साहेब हे होय. उत्तुंग तुमच्या कर्तृत्वाचरणी, उत्तुंग तुमच्या कर्तृत्वाचरणी आमचा सदा टेकितो माथा. मन हे भरले अभिमानाने, मन हे भरले अभिमानाने, गाथा तुमच्या कर्तृत्वाच्या गाथा. आपल्या परिसरातील अनेक शिक्षण संस्था निर्माण करून नैतिक, शैक्षणिक विकास गुणवत्तेविषयी दक्ष राहणारे तत्वनिष्ठ, शिक्षणप्रेमी, उद्बोधक वाणीचे प्रभावी नेते, सचोटी, साधेपणा, निरपेक्षता ह्यासारख्या सद्गुणांनी पप्पासाहेबांचं व्यक्तिमत्व समृद्ध होतं. उत्तुंग तुमच्या कर्तृत्वापुढे, उत्तुंग तुमच्या कर्तृत्वापुढे उंची हिमालयाची कमी वाटते. अथांग सागरा सममन तुमचे, अथांग सागरा सममन तुमचे, दातृत्वाच्या मंदिरावरील कळस वाटते, दातृत्वाच्या मंदिरावरील कळस वाटते. मालेगाव शहर व तालुक्याचे पहिले डॉक्टर व दीर्घकाळ मंत्री, शिक्षण व आरोग्य महर्षी एवढे विशाल कर्तृत्व असताना देखील पप्पासाहेब हे अजातशत्रू राहिले. सामान्य सामान्य जन माणसांनी त्यांना पप्पासाहेब ही पदवी प्रदान केली आणि त्यांनीही हे वडीलपण आयुष्यभर पेललं. पप्पासाहेब, आपण काळोखाच्या वाटासाठी दीपस्तंभ आहात, आम्हा सर्वांचे प्रेरणास्तंभ आहात. आकाशाने जिथली अथांगता टिपावी अशी तेजस व्यक्तिमत्वाची प्रेरणा सदा काळजात घुमत राहावी. आदरणीय पप्पासाहेबांच्या पवित्र स्मृतीस सदैव सगळ्यांना पुढे जाण्याची प्रेरणा देत असतात. म्हणून त्यांची जयंती सोळा डिसेंबर हा पवित्र दिवस सर्वत्र प्रेरणा दिवस म्हणून साजरा होत असतो. तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून शुभदा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने तालुकास्तरीय भव्य शालेय नृत्य स्पर्धेचे आयोजन केलेले आहे आणि या स्पर्धेचे उद्घाटन सोहळ्याचे जे शिवधनुष्य पेलण्याची जबाबदारी अध्यक्ष रूपाने माननीय आदरणीय देवरे मॅडमांनी स्वीकारावी अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करते.
आत्ताच आपल्या ज्येष्ठ शिक्षिका शिंपी मॅडम यांनी जी सूचना मांडली तिला मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, अज्ञानाचा अंधकार दुरून ज्ञानाचा प्रकाश पसरवणारी ज्योत प्रकाशाची, निराश मनात आशेची किरण निर्माण करणारी ज्योत प्रेरणेची. मान्यवरांना विनंती की त्यांनी रंगमंचाच्या खालील बाजून प्रस्थान करून स्वर्गीय आदरणीय आदरणीय डॉक्टर बैरामजी हिरे उर्फ पप्पासाहेब तसेच स्वर्गीय आदरणीय मातृतुल्य इंदिराताई साहेब तसेच स्वर्गीय डॉक्टर शुभदा दिदी व विद्येची देवता माता सरस्वती आणि नृत्यकलेची देवता म्हणजे नटराजची प्रतिमेचं पूजन करावं. मंचावरील मान्यवरांना मी विनंती करेल की आम्ही आपणा सर्वांचा आदरभावे सन्मान व सत्कार करत आहोत, तो आपण स्वीकारावा ही नम्र विनंती. कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची मोहर उमटवणारे कृतीप्रवण व्यक्तिमत्व सर्व प्रमुख पाहुणे लाभले. आजचे आमच्या या प्रमुख पाहुण्यांच्या मनोगताची वेळ झाली. मी आमंत्रित करते आजचे उद्घाटक मामको बँकेचे चेअरमन माननीय श्री राजेंद्रजी भोसले यांनी आमच्या विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन आपल्या मनोगतातून व्यक्त करावे. मग तर चला वळूया बक्षीस वितरणाकडे. प्रथमतः सर्व यशस्वी स्पर्धकांचं आयोजकांकडून खूप खूप असं अभिनंदन. या ठिकाणी मी निकाल जाहीर करत आहे. जे बक्षीसपात्र विद्यार्थी असतील त्यांनी त्यांच्या शिक्षकांसोबत पालकांसह पालकांसोबत मंचावर यायचे आहे. आता सर्वप्रथम मी सामूहिक नृत्याचा निकाल मी या ठिकाणी जाहीर करत आहे. तृतीय क्रमांक आला आहे शुभदा प्राथमिक विद्यालय सोयगाव, लख लख चांदण्या सॉन्ग. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. सामूहिक नृत्य, सामूहिक नृत्य. शिक्षकांनी त्यांना व्यासपीठावर न्यायचे.